हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS BDS third राऊंडसाठी सीट मॅट्रिक्स हे आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत? MBBS government आणि प्रायव्हेटसाठी कॅटेगरी वाईज सीट्स किती शिल्लक राहिलेले आहेत, आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? तिसऱ्या राऊंडसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल MBBS प्रायव्हेटसाठी म्हणजेच सेमी गव्हर्नमेंटसाठी, आपण ते पाहणार आहोत कॅटेगरी वाईज. ओके, आणि याच सिनॅरोमध्ये आपण सेकंड राऊंडचा कट ऑफ मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये कॅटेगरी रँक आणि स्कोअर मी तुम्हाला शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की कॅटेगरी रँक पाहिल्यानंतर तुमचे चान्सेस आहेत का नाही, तुम्हाला कॉलेज भेटू शकतं का सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट MBBSचं, हे सर्व ओव्हरऑल आपण डिस्कस करणार आहोत. आणि एक कॉलेज नवीन आलेलं आहे, सीट्स किती आहेत, हे सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण MBBS private म्हणजेच सेमी गव्हर्नमेंटचं डिस्कस करणार आहोत. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गव्हर्नमेंट MBBSचं सांगितलेलं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये प्रायव्हेटचं पाहू. ओके, आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS private म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट तिसऱ्या राऊंडचं सीट मॅट्रिक्स हे आलेलं आहे, आपण ते पाहणार आहोत. यामध्ये सीट्स किती आहेत ओव्हरऑल सर्व. यानंतर एक्सपेक्टेड थर्ड राऊंडसाठी कट ऑफ काय येऊ शकतो प्रायव्हेट MBBSसाठी, ते देखील आपण डिस्कस करू. नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत हे तुम्हाला थोडक्यात मी सांगणार आहे. यानंतर सेकंड राऊंडचा कट ऑफ मोस्ट इम्पॉर्टंट आहे. यामध्ये तुम्हाला कॅटेगरी रँकला कोणतं कॉलेज भेटलेलं आहे सेकंड राऊंडला आणि कोणत्या स्कोअरला भेटलेलं आहे ते देखील मी तुम्हाला शेअर करणार आहे, ते देखील कॅटेगरी वाईज. आलं लक्षात? समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS private म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट सीट मॅट्रिक्स आलेला आहे. तर सीट्स किती आहेत प्रायव्हेटसाठी आपण ते पाहू, कॉलेजेस पाहू, कट ऑफ काय येऊ शकतो एक्सपेक्टेड थर्ड राऊंडसाठी, हे सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? सो गाईज, पहिल्यांदा पहा. सो गाईज, MBBS प्रायव्हेटसाठी साधारणतः 24 कॉलेजेस आहेत. यामध्ये फक्त आणि फक्त 600 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत प्रायव्हेटसाठी. 600 जागा. आता सर्व विद्यार्थ्यांना खुशी होत असेल की 600 जागा आहेत रिमेनिंग, पण यामध्ये आता तुम्ही पहा सीट्स कशा कशा राहिलेल्या आहेत. आलं लक्षात? सो गाईज, यामध्ये मुलांसाठी 207 जागा आहेत, यामध्ये मुलींसाठी 96 जागा आहेत, म्हणजेच 303 जागा मेरिट प्रमाणे आहेत. किती? 303 जागा मेरिट प्रमाणे आहेत, म्हणजेच 297 जागा IQ सीट्सच्या आहेत MBBS प्रायव्हेटला. IQ म्हणजेच मॅनेजमेंट कोटा, 3 टाइम फीसनुसार, म्हणजेच तुमचं साधारण बजेट 1 कोटीच्या वरी. आलं लक्षात? 297 जागा. या जागा कुठेही भरल्या जात नाहीत, रिकाम्या राहिल्या तर या रिकाम्या राहतात. त्याच्यामुळे या जागा तुमच्याकडे येतील हे चुकून पण विचार करू नका. या IQच्या जागा आहेत तर याचा विचार, तुमचं बजेट असेल 1 कोटीच्या वरी तर तुम्ही 100% करा, नसेल तर अदर स्टेट पहा. ओके, पण या ठिकाणी हे 303 विद्यार्थी जे आहेत यामधले देखील काही विद्यार्थी कटतात, ते काय ते तुम्हाला सांगेलच मी. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, या ठिकाणी दुसरा टॉपिक पहा, ओनली वन कॉलेज ॲड, फक्त एकच कॉलेज प्रायव्हेटचं ॲड झालेलं आहे. कॉलेजचा कोड आहे 1175, SMT Sakhubai Narayanrao medical college, जे की अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगरचं कॉलेज ॲड झालेलं आहे. या ठिकाणी 100 सीट्स आहेत, पण 15 जागा IQला गेलेल्या आहेत, म्हणजेच ओनली 85 जागा या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत. आता कॅटेगरी वाईज किती सीट्स गेलेले आहेत ते तुम्ही सीट मॅट्रिक्स पाहून घ्या. आलं लक्षात? आता आपण सीट्स पाहू category wise. Okay, so guys, third round MBBS प्रायव्हेटसाठी किती सीट्स राहिलेले आहेत आपण ते डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, ओपनसाठी मुलांना 132 जागा आहेत आणि मुलींना 63 जागा राहिलेल्या आहेत. ओके, यानंतर SC कॅटेगरीच्या मुलांना 12 जागा आहेत, मुलींना 9 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. ओके, यानंतर ST category 18 जागा मुलांसाठी राहिलेल्या आहेत आणि 3 जागा मुलींसाठी राहिलेल्या आहेत. ओके, यानंतर VJ category मुलांसाठी 3 जागा आहेत, मुलींसाठी 1 जागा शिल्लक राहिलेली आहे. ओके, यानंतर NT1 1 जागा मुलांसाठी आहे, 1 जागा मुलींसाठी आहे. ओके, यानंतर NT2 2 जागा मुलांसाठी आहेत, 1 जागा मुलींसाठी देण्यात आलेली आहे. यानंतर NT3 2 जागा मुलांसाठी शिल्लक राहिलेल्या आहेत, 1 जागा मुलीसाठी शिल्लक राहिलेली आहे. ओके, यानंतर OBC oblique SBC 20 जागा मुलांसाठी आहेत आणि 8 जागा या मुलींसाठी देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर SEBC 17 जागा मुलांसाठी आहेत, 9 जागा मुलींसाठी आहेत. EWSला या ठिकाणी रिझर्वेशन नसतं. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण काय पाहिलेलं आहे, category wise semi government MBBS साठी प्रायव्हेटच्या सीट्स किती राहिलेल्या आहेत आपण ते पाहिलेलं आहे. आलं लक्षात? आता काही नोट्स आहेत, खूप इम्पॉर्टंट नोट्स आहेत, जे विद्यार्थी MBBS private म्हणजेच सेमी गव्हर्नमेंटची तिसऱ्या राऊंडला काउन्सिलिंग करणार आहेत, मस्ट वॉच. आलं लक्षात? सो गाईज, पहिली नोट पहा, पालघर वेदांता कॉलेज सीट्स किती आहेत मेरिट प्रमाणे 91. किती? 91, म्हणजेच या 303 मधल्या 91 जागा. आलं लक्षात? त्यामुळेच काय म्हणलो तुम्हाला, थोडंसं वेट करा, 91 जागा. ओके, आणि IQ ला किती जागा येतात या ठिकाणी? 21 जागा. ओके, यानंतर दुसरं कॉलेज कोणतं आहे? जालना, मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे. मेरिट प्रमाणे फक्त एकच सीट शिल्लक राहिलेली आहे आणि या ठिकाणी IQच्या 4 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. पण या दोन कॉलेजेसला कॅटेगरीचा बेनिफिट नसतो, दोन कॉलेजेसला कॅटेगरीचा बेनिफिट नसतो, त्यामुळेच या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. एक साधारणतः 14 ते 15 लाख वेदांता कॉलेज पालघरची फीस आहे. जर तुमचं बजेट असेल तर तुम्ही IQ किंवा असं राऊंड थ्रू लागायचं असेल तर लागू शकतात, काय प्रॉब्लेम नाही, बजेट परवडत असेल तर. तेवढं पण कॉलेज विशेष नाहीये वेदांता पालघर, बकवास कॉलेज आहे, एकदम बकवास कॉलेज. इकडच्यापेक्षा तुम्ही कर्नाटकला ट्राय करा, इकडं पैसे घालण्यापेक्षा तिकडचं कॉलेज तरी चांगलं भेटेल. पालघरचं कॉलेज एकदम बकवास आहे वेदांताचं, पाहून या, त्यानंतरच विचार करा. आलं लक्षात? समजलं? सो या ठिकाणी मेन तिसरं पहा काय आहे, तिसरी नोट, IQ कोट्यासाठी 3 टाइम फीस असते, ते 297 सीट्स राहिल्या. किती? 297 जागा IQ साठी 297.
सो गाईज, काय झालेलं आहे, या 303 जागा या ठिकाणी उरलेल्या, यामधल्या 92 जागा म्हणजेच 91 प्लस 1 म्हणजेच 92, या ठिकाणी 92 म्हणजेच 211 सीट्स फक्त मेरिट प्रमाणे तुमची प्रोसेस होणार. किती? 211च विद्यार्थी हे मेरिट बेसवरती सिलेक्ट होणार. 303 पैकी देखील 211. हे लक्षात राहू द्या गाईज, हे लक्षात राहू द्या. तुम्हाला काय वाटतं, गुड न्यूज, नवीन कॉलेज आले, कट ऑफ खाली येणार. अरे बाबा नो, सीट्स पहा किती आहेत, आपल्यावरील किती विद्यार्थ्यांना कॉलेज नाही भेटलं ते तरी चेक करत जावा ना. लगेच विचारतात सर भेटेल का नाही, चान्सेस आहेत का नाही, सर्व तुमच्याकडेच आहे, काहीच विचारायची गरज नाही कुणाला देखील. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? त्यामुळे अगोदर सीट मॅट्रिक्स पूर्ण केअरफुली पहा. तुम्हाला सीट्स किती राहिल्यात ते पहा. आता 600 जागा, 700 जागा हे ओके, पण त्या सीट्स कशा डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी गेलेल्या आहेत पहा ना. आता 303 होत्या उरल्या, 303 उरल्या होत्या, हॅपी वाटलं सगळ्यांना, आलं लक्षात. पण या ठिकाणी काय झालं, 92 जागा कुठे गेल्या, वेदांताची 91 जागा आणि जालनाची एक जागा गेलीच ना. त्या ठिकाणी तुम्ही थोडी जाणार, कॅटेगरीचा बेनिफिट नाही ना काय नाही. त्यामुळे किती जागा राहिल्या मेरिटप्रमाणे, फक्त आणि फक्त 211च विद्यार्थी हे मेरिटप्रमाणे लागणार थर्ड राऊंडला, आलं लक्षात. त्यामुळेच MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेटसाठी हे त्यांच्या सीट्स आहेत, सीट मॅट्रिक्स आहे आणि हे इम्पॉर्टंट नोट्स आहेत, आपण ते डिस्कस केलेलं आहे, आलं लक्षात. सो गाईज, यानंतर सेकंड राऊंडचा MBBSचा कट ऑफ पाहणार आहोत आपण, तो कसा, कॅटेगरी रँक, स्कोअर आणि एक्सपेक्टेड तिसऱ्या राऊंडचा देखील कट ऑफ मी तुम्हाला लगेच सांगणार आहे, आलं लक्षात, समजलं. सो लास्ट टॉपिक आहे, चेक करा. सो गाईज, या ठिकाणी पहा, मुलांचा कॅटेगरी रँक किती आलेला आहे, ही SMLच आहे, 8971 आणि स्कोअर आहे 476 ओपनसाठी. ओके, तर ओपनच्या मुलींची SML किती आलेली आहे, 6904 आणि 477 हा कट ऑफ आलेला आहे. किती, 477. तर ओव्हरऑल म्हणलं तर थर्ड राऊंडला 473 ते 474 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो. 473 ते 474 एक्सपेक्टेड कट ऑफ मी तुम्हाला लगेच सांगत आहे. ओके, आलं लक्षात. यानंतर SC कॅटेगरीच्या मुलांचा रँक काय आलेला आहे, 865, 420 या स्कोरला MBBS प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे त्यांना. ओके, यानंतर SC कॅटेगरीच्या मुलींचा कॅटेगरी रँक किती आलेला आहे, 885, 419 या मार्काला MBBSचं कॉलेज त्यांना भेटलेलं आहे. ओके, यानंतर ST category rank मुलांचा किती आलेला आहे, 462, 328 मार्काला कट ऑफ गेलेला आहे. यानंतर ST कॅटेगरीच्या मुलींचा कॅटेगरी रँक काय आहे, 379, तर 329 या मार्काला कट ऑफ गेलेला आहे MBBS private म्हणजे सेमी गव्हर्नमेंटचा. ओके, यानंतर VJ category, VJ कॅटेगरीचा मुलांचा रँक आलेला आहे, कॅटेगरी रँक आलेला आहे 192, 463 या मार्काला MBBS भेटलेला आहे. यानंतर VJ category मुलींचा 206 ह्या कॅटेगरी रँक आलेला आहे, 459 हा कट ऑफ त्यांचा आलेला होता सेकंड राऊंडला. तर थर्ड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ 459च येणार आहे.
वरच्याच मध्ये सांगताय तुम्हाला. ओके, आलं लक्षात? यानंतर NT1, NT1मध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, कारण की लास्ट टाइम मी तुम्हाला आहे ना शेवटचा म्हणजे नो चेंज आलेला विद्यार्थी सांगितला होता, तर नव्याने कोणता विद्यार्थी लागला ते सांगणार आहे तुम्हाला. ओके, सो गाईज NTB चा कॅटेगरी रँक काय आलेला आहे? सेकंड राऊंडसाठी नव्याने विद्यार्थी लागलेला 140 त्याचा कॅटेगरी रँक आहे आणि त्याचा स्कोर आहे 442. किती? 442. आणि मुलींचा कॅटेगरी रँक काय आहे? 137. NTBच्या मुलींचा कॅटेगरी रँक 137 आहे, तर 443 या मार्काला यांचा कॉलेज लागलेला आहे MBBS प्रायव्हेटसाठी. तर 442 वाला हा नागपूरच्या कॉलेजला लागलेला आहे आणि ही मुलगी जी आहे ती पुण्याच्या कॉलेजला लागलेली आहे प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? MBBSला. यानंतर पुढचा आहे NT2. NT2चा म्हणजेच NTCचा कॅटेगरी रँक मुलांचा 344 आलेला आहे आणि त्यांचा कट ऑफ 476 एवढा आलेला आहे. ओके, यानंतर NTCच्या मुलींची कॅटेगरी रँक 356 ही सेकंड राऊंडला आलेली आहे, तर एक साधारणतः 474 मार्काला त्यांना सीट भेटलेली आहे. ओके, तर एक्सपेक्टेड 474 एवढा कट ऑफ येऊ शकतो. या ठिकाणी NT1चा कट ऑफ साधारणतः 441 पर्यंत येऊ शकतो. ओके, यानंतर NT2 आता आपण पाहिलेला आहे, तर NT3चं पहा. सो गाईज NT3 NTD 278 हा मुलांचा कॅटेगरी रँक आलेला होता सेकंड राऊंडला, तर 476 मार्काला त्या विद्यार्थ्याला सीट भेटली होती. तर NTDच्या मुलींची कॅटेगरी रँक 271 आहे, या मुलीला 478 मार्काला MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे आणि एक्सपेक्टेड 474 हा कट ऑफ राहू शकतो शेवटपर्यंत. आता ओपनची सीट घेतील की नाही आता त्यांच्यावरती डिपेंडिंग राहणार. तर एक्सपेक्टेड या ठिकाणी चूक थोडासा चुकेल NT1 NT2 NT3 मध्ये, तर समजून घ्यायचं. ओके, यानंतर OBC oblique SBC, OBC मुलांचा कॅटेगरी रँक 2055 आलेला आहे, तर या ठिकाणी स्कोर 475 आहे. लक्षात, त्या 475च्या मुलाला कॉलेज भेटलेला आहे. यानंतर OBCची कॅटेगरी रँक मुलींसाठी 2049 आलेली आहे आणि त्या विद्यार्थ्याचा स्कोर 476 होता. तर OBC साठी एक्सपेक्टेड तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ काय येऊ शकतो? 473, 473. ओके, यानंतर SEBC category, SEBC मुलांचा कॅटेगरी रँक 987 एवढा आला होता सेकंड राऊंडला, तर 475 या मार्काला त्यांना प्रायव्हेटचं MBBS भेटलं होतं. तर SEBCच्या मुलींची कॅटेगरी 285 आहे, तर 475 या स्कोरला त्यांना कॉलेज भेटलेलं आहे. ओके, तर एक्सपेक्टेड तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ 473 येऊ शकतो. आलं लक्षात? आता आपण काय डिस्कस केलेलं आहे? आपण आता सीट मॅट्रिक्स पाहिलेला आहे. यानंतर सेकंड राऊंडचा कट ऑफ आपण पाहिलेला आहे, ते देखील कसा? कॅटेगरी रँक विथ स्कोर, म्हणजे तुम्हाला समजेल तुमच्या कॅटेगरीच्या वरी तुमचे विद्यार्थी किती आहेत, ज्या विद्यार्थ्यांना आणखीन कॉलेज भेटले नाही त्यानुसार तुम्ही सीट मॅट्रिक्स अगोदर पहा, यानंतर तुमचा नंबर पहा आणि त्यामध्ये किती विद्यार्थ्यांना आणखीन सीट भेटली नाहीये त्यावरच तुम्हाला समजेल तुमचे चान्सेस आहेत का नाहीत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. आणि गाईज तुम्हाला विचारायचं असेल सर, आम्हाला कॉलेज भेटेल का? माझी ही ऑल इंडिया रँक आहे, माझी ही SML आहे, ही माझी कॅटेगरी रँक आहे, मला या कॉलेजसाठी प्रयत्न करायचा आहे. गव्हर्नमेंट MBBS असेल, प्रायव्हेट MBBS असेल, BDS असेल, BHMS असेल, कोणताही कोर्स असेल, तर कमेंटमध्ये डिटेल वाईज मला सांगा, मी तुम्हाला डिटेल वाईजच सांगेन. लक्षात समजलं तुम्हाला? यामध्ये जर काय अडचण वगैरे असेल तर मला कॉल करा. Bye guys.